ऑस्कर पटकावलेला पहिला संगीत दिग्दर्शक कोण?
ए.आर. रहमान, भारतीय ना? ए.आर.
A.R. Rahman.
Rahman आणि रसूल पोकुट्टी दोघांना त्या वर्षी मिळालं होतं.
मला A.R.
पहिल्या पहिल्या A.R.
A.R. Rahman, हो हो.
नमस्कार, मी नितीन मोरे. Marathi Dhamaalमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. झी मराठी वाहिनी एक नवी कोरी मालिका आपल्यासमोर घेऊन येत आहे. मालिकेचं नाव आहे तुला शिकवीन चांगलाच धडा आणि याच मालिकेचे दोन मुख्य कलाकार अधिपती आणि अक्षर आपल्यासोबत आहेत. पण यांच्यासोबत खेळणारा एक छोटासा क्विज गेम आहे. साधे प्रश्न आहेत. बघूया आपली शिक्षिका त्याची लवकर उत्तरं देते की तिचा विद्यार्थी. महाराष्ट्रामधील सगळ्यात मोठं शिखर? रायगड, लोहगड, महाबळेश्वर, कळसुबाई.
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 महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री?
यशवंतराव चव्हाण.
रजनीकांतचं खरं नाव?
शिवाजी पाटील, शिवाजी गायकवाड.
शिवाजी गायकवाड.
शिवाजीराव गायकवाड.
शिवाजीराव गायकवाड.
येस.
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात लांब नदी?
शिवाजी पाटील काय म्हटलं? बाबा, सगळ्यात गोदावरी.
options दे.
ऑस्कर पटकावलेला पहिला संगीत दिग्दर्शक कोण?
ए.आर. रहमान, भारतीय ना? ए.आर.
A.R. Rahman.
Rahman आणि रसूल पोकुट्टी दोघांना त्या वर्षी मिळालं होतं.
मला A.R.
पहिल्या पहिल्या A.R.
A.R. Rahman, हो हो.
आणि नुकताच आता ऑस्कर झाला, तो ऑस्कर मध्ये भारताला दोन नॉमिनेशन सुद्धा होते आणि चांगले त्यांना अवॉर्ड सुद्धा मिळाले.
RRR.
ते
नाटू नाटू बेस्ट ओरिजिनल सॉन्ग साठी आणि एलिफंट विस्परर्स डॉक्युमेंटरीसाठी त्यांना मिळालं.
आणि Elephant
सो तर खूप खूप चांगले क्वेश्चन होते आणि खूप चांगल्या पद्धतीचा दोघांनी प्रतिसाद सुद्धा दिला. तर तुमच्या दोघांचं अभिनंदन आहे. All the very best. पैसा बघायचा असेल तर या माणसाला बघा आणि शिक्षण बघायचं असेल तर त्या व्यक्तीला बघा, मी असं नक्की सांगेन.
आणि गोडवा बघायचा असेल तर मालिका बघा.
मालिका.
हा.